नमस्कार मित्रांनो, आज आम्ही गणपती बसवणार आहेत. गणपतीच्या दुकानात आला आहोत. तर तुम्ही पण बसवला असला तर कमेंटमध्ये सांगा. आता आम्ही बसवणार आहेत. घ्यायला लागला गणपती. बघा किती खूप खूप आहे,
खूप खूप आहेत.
म्हणजे फार सुंदर आहे
हॅलो.
गणपती. आता कोणता घ्यायचा?
हा,
नाव घेऊन बोलणार गाण्या बघ की म्हणा गणपती.
ती
लेझन ढोल का?
बघा एखादा चांगला
बरं, आपल्याला माळ आहेत आपल्याकडे भरपूर.
पण सासू घरी नाही तर
लेझन
सुंदर आहे, सुंदर बघा. सासू सुना आता गेलं ती तिकडं गावाला,
सतरा लेझन.
सोलापूर.
बरं बरं, ठीक आहे.
मोठे माझं म्हणणं
गाण्या कोणता घ्यायचा?
आमचं हेच आहे.
ही घ्यायचा का मोठा?
ढोल किती
ही ही
कोणता
तिकडून आणला होता तुम्ही?
इकडे बी लय चांगला आहे रे.
पाय बघा किती मोठ्या खायचं.
आकाश.
कोणतं घ्यायचं आहे?
धरलंस का काय?
ही घ्यायचं काय बारक आहे?
ना आपला गा आपला बारकर घ्यायचा घरामध्ये बसवायला.
बरं,
घ्यायचं का होतं? उचला.
मागून
त्यांना विचारा की गणपती केवढा विचारा म्हणा त्यांना.
लबाडच बोलत आहोत.
घ्यायचा आहे कोणता तुम्हाला?
मागून कोरडा आहे रे.
बाहेर
सगळ्यात निघलास मला माहिती, सगळ्यात निघलास रे. अरे कुठे पडते जाते गणपती?
ही कितीला ही?
रानाकडे तिकडे घराकडे जाता ना, कुठे पडली जाते नदीत का?
ही साडेचारशे रुपये.
साडेचारशे.
काय आणलं तर?
हे वाला
ही वाला बी तेवढाला
बाबा ही बर
साडेतीन हजार रुपये.
विचारलं.
तशी तुम्ही पट्टी बी गोळा केली नाही की मग.
आम्ही कशाला बोलतो की मग
ए आकाश, घे ना, जाऊ दे मला आणखी बार काय गणपती.
गणपती पप्पा ही तरी, पप्पा ही तरी घ्या ना. ही वाला
डमरूवरला घ्यायचा का? डमरूवरचा डमरूवर पक्का घ्यायचा का?
हे बघ कितीला आहे?
टाइम लावा लागेल.
कितीला आहे?
हे साडेतीनशे रुपयाला.
साडेतीनशे साडेतीनशेला
बरं,
घ्यायचं बाब मग ही बरं आहे.
हा हा आदर आदर या.
हा, त्याला टोपी घाला, ते त्याला तोंड राखा, गुलाल घ्या, ganpati bappa morya म्हणा.
काका गुलाल पण द्या.
हा, चला घेऊन आपण आता. हा, चला असं घेऊन आता.
म्हणा एकदा.
ganpati bappa
hello.
पुढच्या वर्षी आला रे आला.
लवकर या. गणपती आला.
कशावर आला?
उंदरावर आला.
चला की. पाऊस चालू आहे. वळवा पटकन, थंड वाजायला लागली मला. बाय. काय चाललंय मित्रांनो?
गाण्या छत्री धरी धर, छत्री धर. फक्त वाकडी तिकडे करू नका डोळ्यात
दादा काय र आता बसलास की आता मला काय आता?
त्याला बसा येत नाही, त्याला बसा येत नाही.
ए थोड्या.
हा
गाण्या तो उतर खाली.
उतर खाली इकडे.
अरे एक जण खाली उतरत नाही तुला गणपती घेऊन बस.
लय की चुटू चुटू बसले वाले.
बरं चल. हा उतर.
कसा कॅमेरा दाखला
अरे उतरा तरी.
धरलाय की बा.
आतला गणपती घेऊन तो बसतात. एक तर पावसाची चांगली हजेरी गणपतीची. अंगाला हात लावून काय लय गार लागायला लागली. हा चला म्हणा एकदा गणपती बाप्पा.
मोरया गणपती बाप्पा आला रे आला. अहो की भाई उतरलंय.
बस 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 बस.
आता तुला असा ठेका दिला असतो ना, कधी होती तुझ्यामुळे गाडी.
कट करू भैया, कट कर ना बे.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती
मोरया आला रे आला.
गणपती आले उंदरावर आले.
कशावर आला? अगं बाई, अगं बाई.
काय झालं होती अर्ध्या वाटा काय झालं तर?
चालेल.
हे बघा मित्रांनो, आम्ही आता दुकानातून गणपती आणलेला आहे. काय काय झालं मग?
सगळा पावसामध्ये भिजत भिजत गणपती आपण घरी घेऊन आलो.
मग थंडी वाजायला लागली आहे बघा गणपती बाप्पा माझ्या.
ए परत घे भाडे बाहेरचे.
बघा तिकडे गणपतीची सजावट
जवळ जवळ.
कशी वाटते मित्रांनो सजावट. ती सगळी म्या केली एकट्यानं.
हो, दादाने केली सगळी सजावट.
खोटं बोलताव का आता? मॅच केली की मग मग तुम्ही फक्त हॉल पुसून घेतलाय.
हो.
त्यानं पण केली की मग कुमारनं पण.
गणपतीच्या पाया, गणपतीच्या पाया, तुझ्या पाया. माझ्याकडे मागापासून बघा की.
बघा कुमारकडेच राहू दे.
आणू का ढोल?
आता
पावसामध्ये काहीच करता येईना गेले.
पावसामध्ये अर्ध वाटत. आणू का ढोल? हे बघा मित्रांनो, आता आम्ही खूप भिजलेला आहे.
आण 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 जा जा आण जा.
पावसामध्ये गणपती आणलेला, पावसामध्ये भिजत भिजत गाडी गेलेला.
आणि ते भांडा गुलाल
हळूहळू गाडी आणली. आणलाय की बा, कसं वाटतं तुम्हाला आता आमचं गणपती साजरा? आता पुढे बघा काय होणार आहे.
अहो मामी तुम्हाला माहिती का गुलालाचं काय झालं?
पुढे अजून काय काय होणार आहे?
अहो त्यांना गुलाल द्यालता पण लय वेगळा द्यालता. बाबा म्हणले की हे नको गणपतीचा द्या दिलता.
याल
बघ दाद्या, आम्ही सगळी तयारी केली. थांब जरा, मोबाईल आणू दे मला.
इकडे काय चालू आहे?
इकडे वस्त्रमाळा चालू आहे.
<laughs>
हे बघा मित्रांनो, मी कसं भिजायला गणपती हातात घेतलेला आहे.
बघा.
बरं ग माय, चालतंय.
आ, उकडीचे मोदक आहेत, तांदळाच्या पिठाचे मी बनवले.
लय वाजतंय बाबा, लय वाज.
सारण करून ओल्या खोबऱ्याचं गुळ ही टाकून कधीच बनवले नव्हते, पहिल्यांदा बनवले. ते एकदम गावठी पद्धतीत केलं, डिझाईन वगैरे काही केली नाही त्याला.
मी वाजवा मला खालचे.
ए, गुलाल कुठे आहे?
सांगा इकडे गणपती मी आणलाय.
गणपती आणलाय आमच्या कुमारना. कुमारना हो काही सगळी सजावट केलेली आहे. हो काही गुलाबाचे फुलं अशा अशा करून
कुमार नाही मी
अहो, दादूचं नाव घ्या की.
लावते. दादू आणि कुमार सगळ्यात सगळ्याच लेकरांना आज लयच अं, ही पळापळी केली.
आणि मी वाजव का बाबा? पोरगं झोपलंय.
वाजवू का पप्पा मी?
वाजव का बाहेर बाहेर.
मी वाजवतो की.
बाहेर जाऊन वाजू का?
हम्म.
वाजवू का मी?
मी वाजत
दमाने दमाने वाजवले, मोठ्याने वाजवून.
मला बी एकदा. मला बी.
गणपती बाप्पा,
गणपती बाप्पा,
उठले आपले गणपती.
गणपती बाप्पा मोरया! मंगलमूर्ती मोरया! आला रे आला, गणपती आला. कशावर आला? कुत्र्यावर आला.
या.
आड ग गाई, या ग या चुचू.
चला रे वा. गाडीने तर अर्धा वाटा रुटीन.
हाड हाड आ आ कुणी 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 मारलं पिलूला? हाड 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 गाई, या ग या ग या ग या ग गाई.
तुम्हाला असंच लाव.
नाही वाजवायचं.
हाड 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 हाड
गणपती हा?
हाड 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 हाड.
जाऊ दे की बावड्या.
या.
गणपती बाप्पा मोरया! मंगलमूर्ती मोरया! आला रे आला, गणपती आला.
पोरगा म्हणत असेल काय चालू आहे की?
अगं माय माय माय, उठले. आपण आपण नेमकं कशावर आला ही घेतलं नाही.
काय?
सुंदरी सुंदरी कशावर आला? अरे गवत.
हे काढा की. हा, प- मेन कापड काढा की लगेच.
डीजे लावायचा मस्त पैकी नाचायचं साईडला.
आता आरती कशावर लावायची का?
या की.
तिथं.
टेपवर का?
ओय,
मग तुला आपलं कॉपीराईट पडेल ना.
वाजवू का बाबा?
भिजत आला.
मग काय करता?
आव आव झोप झोप. हाड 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 हाड.
गणपती बाप्पा मोरया! मंगलमूर्ती मोरया! आला रे आला, गणपती आला. कशावर आला? उंदरावर आला.
काय झालं एवढं भ्यायला? काय झालं?
गाडीवर आला.
जादू का लय पाहायला.
ताशा बघायचा का कुणाकडे आहे का? गणपतीच्या बाळा, तुझ्या पायाचा बाळा.